हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर झालं एकदाच सगळं नटणं थटणं है ना आई?
हम्म.
आज परत हाय अशी रुटीन चालू. रानात जायचं ना तुम्हाला?
हा.
रानात जायचे. आपण आणले छान असं वडापाव. बारामतीला गेलं ती येताना घेऊन आलं. त्या दिवशी आणलं नव्हतं म्हणून आज आणलं है ना.
हम्म.
आणि तुमचं काय चाललंय तिकडे मांडून?
खिचडी करायची मला.
आईला करायची खिचडी, पोळ्या, आमटी, भात, गुळवणी, तूप, दूध सगळं आहे आता. ही म्हशीचं तूप आहे छान असं. तिकडं आई वाढते ती आमटी आहे है ना आई?
हम्म.
तिथं पोळ्या आहेत. इकडं आपांनी घेतले आ, दूध, गुळवणी. वडापाव खाऊ खायचा हो आपा?
खायचं की.
इकडं माझं पण आहे ताट का. मिरच्या आहेत त्याच्या सगळ्यांनाच खायला. झालं का मग? हम्म.
सोडू सोडू का त्यात पोळ्या?
खिचडी कवा व्हायची?
माझ्या खिचडी पैसे तुमचं काय ते?
आम्हाला खायचं खाऊ वाटल्या.
अरे हे तरी खा की मोरच.
नाही ना, कढईतलंच खायचं या.
हा,
हा.
मोरच तरी संपव आधी.
<laughs> तर हाय छान असा आमटी भात खायचाय. पण म्हणलं आईला तुमचं होतंय की मग थांबली.
नाही, माझ्यापाशी काय नाही.
नसतंच नसतं व संग खायचं असतं. कालच आपण गोड गोड बोललो ना, आता असं असतं वय.
या सगळी जेवण करायला.
नाही तुमचं.
हो, मस्त अशा शिळ्या पोळ्या, आमटी, भात सगळं आम्ही काल चार वाजताच बनवलेलं.
हम्म.
ते सगळं खायचं. भात आता बनवलाय गरम गरम. दूध तापवलं, भात बनवला, चहा केला.
हम्म परसाद आताच गेला चे पोळी खाऊन.
हो, प्रसादला शिळी पोळी आवडते, त्याच्यामुळे तो चहा आणि पोळी खाऊन गेला. आणि आप्पा तरी सोडवायलाच गेलता है ना.
हम्म.
तर तुम्ही म्हणता मग बाळ कुठे गेलं? बाळ कुठे आहे?
झोपलं ते.
झोपलंय बाळ.
झोपलं वय?
हा.
बाळ झोपले. तर चला, बाळ उठायच्या आधी जेवण करते, नाही तर मग एकाच राहतं जेवायचं. आईंचं तर उरकून द्यावं लागल, नाहीतर माझं तर उरकून द्यावं लागल है ना.
नाही उठत ती, झोप ती जेवाय बसली.
<laughs> झोप वय.
ती झोपले.
ती झोपली या जेव असं त्यांचं म्हणणं. तर चला, या सगळीजण मस्त असं वडापाव गरम गरम खायला. बाय सगळ्यांना.